करायचे, पण त्यात एक मध्ये एक करायचं. तुम्ही एखाद्या अकॅडमी असते का नाही, तिथं जायचं मुलींच्या अकॅडमीत. ते दिदीनं तुम्ही बघितलं असेल, शंभर रुपयाची पॅन्ट असते, शंभर रुपयाचा टी शर्ट असतो, लोअर टी शर्ट, स्लीपर असतो. त्यांना नटणं मुरडणं माहितीच नाही हो. केसात जटावयाच्या पाळ्या आल्या पूर्वींची, झालंय का नाही तसं? त्यांना हे जगच माहित नाही. हे नटणं मुरडणं लग्न येवळ ह्याच्या पलीकडे गेलेले आहेत त्या गेटच्या. त्यांना फक्त पोस्ट दिसतात, त्यांना फक्त अधिकार दिसतात. आपल्या मुलींच्यात बी ते संस्कार निर्माण करायचे. फिरून नटून काय हजार रुपये दिले म्हणजे लग्नात मुली लिपस्टिक लावून तांदूळ वाटायचं असतात का नाही? असतात का नाही? त्या मुलींना विचारायचं, म्हणायचं कुणाचं लग्न आहे सांग बघू, ती सांगू शकत नाहीत. का तर त्यांना तेच काय घेणं देणंच नाही. आपल्याला हजार मिळाले तांदूळ वाटायचं, त्या हजार रुपयाचं काम आपली मुलगी करत्या पुरवली म्हणून. आपली मुलगी हजार मिळते का तुम्हाला ड्रेस आणाय पैसे मागत्या, तुम्हाला ब्युटी पार्लरला जायला पाचशे मागत्या, तुम्हीच हौसाने मेहंदी आणताय आणि आपली मुलगी पुरवली झाल्या म्हणून लग्नात बघत बसताय. तर ह्यानं लग्न संपणार नाही का? काय चुकीचं बोलतोय मी? ह्यानं वाढदिवस संपणार नाही. ह्यात आपल्या मुलांचं आयुष्य.